नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. अहो चला ना, तेच मी त्या गा गाडी घेऊन जाऊन बघून येऊ का? त्याला फोन लागत नाही.
हा, जायचं बघून.
कोणाकड? आकाकड.
हा ना मग.
आपल्याला तुरी गोळा करायच्यात, माणसाची गरज आहे. ही गाडी नेऊ ना तुमची?
काय?
तुमची गाडी नेऊ ना?
हा हा, तीच न्या जा. नको नवीन आहे.
स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहते, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय. गव्हावर पाणी चालू आहे. आत्ता मी गेले ताईंच्या घरी गेले, म्हटलं चला बाई आता आपल्याला तुरी जमा करायच्यात. त्या म्हणाल्या ठीक आहे. फराळाचं हलवते, त्यांना एकादशी आहे. म्हटलं ठीक आहे. ते फराळाचं फराळ म्हणजे फराळाचं करतायत, फ्राय करतात शाबू. म्हटलं या एक तासामध्ये मग जाऊ आपण, आज तुरी करू. त्या म्हणाल्या ठीक आहे. म्हटलं ओके.
बरसात के मौसम में
असं आमचं प्रेम उतू जातं बरं का.
तन्हालम में, बरसात के मौसम में तन्हाई,
काय दे हात, दे हात, दे, चल दे हात. पाहू हो बघा आमचं
जिंदा हूँ जी लेने दो, जी लेने दो, हरी बरसात लेने दो, अभी जिंदा
किती अंगाला काटे घुसले ते, किती अंगाला काटे टुचले गो माझ्या बाईच्या.
हरी बरसात में पी ले, बरसात के मौसम में, तन्हाई के आलम में,
बर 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 का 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 काय पाहिजे?
के मौसम में, तन्हाई मैं घर से निकल आया, बोतल भी उठा लाया।
आजचे दिवस जायचं, मी याला सोडून जाते ना म्हणून. नाही ना म्हणजे बाबूला आपण फोर व्हीलर घेतली ना मग आपण दोघं शंगच फिडू. मी तुला घेऊनच जाईन फिडायला. स्कूटीवर बसत नाही हा, फोर व्हीलर फोर व्हीलरमध्ये छान बसतो.
काय म्हणली?
येते म्हणाली, फराळाचं करते ती, फराळाचं हलवते, तासभर लागेन तिला. बघा आपली बाळं कशी बसलेत. स्वयंपाक करायचंय, पोचले आता. बापरे, साडे दहा वाजलेले आहेत. आपलं पाणी कशावर पाणी आहे? गव्हावर पाणी आहे. ते गायांचं बघा ना, वाढच वाढ पण वाळलेलंच असतं, दुपारपर्यंत वाळून जातं वाढ. कुठं खाली येत वाटतं. गव्हावर पाणी आहे मित्रांनो.
पहा आपलं पाणी गव्हावर आहे. आता बघा हे झेंडू पण झाले, आता हळूहळू वाळायला लागले. हे पाणी आपलं गव्हावर आहे. आपलं खुरपून झालं सगळं, हरभरा गहू सगळं. बघा थंडीच्या दिवसामध्ये तुरी पडली आपल्या घरी येऊन. आता ह्याला ऊन द्यावं लागेल, झाकून ठेवलेत काल घरी येऊन पडल्या टायलीने आणल्यानंतर आता ऊन द्यायचं. थंडीच जात नाही अंगातली, बिलकुल थंडी जात नाही अंगातली. चला तर मित्रांनो, मी Mira Tai तुमची रजा घेते इथंच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.